जालन्यात अतिक्रमणावर उभारलेली दोन मजली इमारत पाडण्यात आली आहे. महानगरपालिकेनं जमीनदोस्त ही इमारत केली आहे. समर्थनगरमध्ये उघड्या जागेवर एका व्यक्तीनं अतिक्रमण करून दोन मजली इमारत बांधली होती. त्यानंतर त्यांची तक्रार स्थानिक नागरिकांनी महानगरपालिकेला केली होती. रीतसर महानगरपालिकेनं पोलिसांचा बंदोबस्त घेऊन या दोन मजली इमारतीवर कारवाई केली. जेसीबीच्या सहाय्यानं पालिकेनं या इमारती बांधकाम पाडत जमीनदोस्त करण्यात आले.
आज समर्थनगर येथील बारगाजे रोडच्या लगत ओपन स्पेसवरती श्री कृष्ण बनसोडे यांनी अतिक्रमण करून एक दोन रूम आणि एक वरती एक रूम असं त्यांनी इथे अनधिकृत बांधकाम केलं होतं. त्या संदर्भामध्ये येथील सदरील एरियातल्या महिला यांनी आणि नागरिकांनी आमच्याकडे तक्रार केली मालमत्ता विभागांना की असं असं झालेलं आहे. आणि ते तक्रार आम्ही 2-3 वेळेस आम्ही संबंधित स्वच्छता निरीक्षक यांनी त्यांना कळवलं की बाबा तुम्ही तुमचं हे अतिक्रमण काढून घ्या, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचं सहकार्य न केल्यामुळं आज रोजी सदर ठिकाणचं ओपन स्पेसवरचं अतिक्रमण पोलीस बंदोबस्तामध्ये काढण्यात आलं.
काय नाव आपलं?
पंडित पवार, स्वच्छता निरीक्षक, जालना महानगर.
हा सर, आज काय कारवाई करण्यात आली, काय सांगा?
आज जालना शहर महानगरपालिकेच्या मालकीचा जो ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसवर एका गृहस्थाने तिथे अतिक्रमण बांधकाम केल्याची तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली. त्यांना आमच्या कर्मचाऱ्यांनी भेटून सांगितलं, फोन करून पण सांगितलं त्यांनी, पण परंतु इथेही 2-3 वेळा व्हिजिट झाल्या होत्या, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचं ते आम्हाला सहकार्य केलं नाही. त्यामुळे आज आम्ही आमच्या जागेवरील जेवढं बांधकाम आहे तेवढं आज आम्ही काढतो.
सदरील ओपन स्पेस कुठे आहे?
सर, ओपन स्पेस हे बारगाजे रोहाऊसच्या बाजूला आहे. हा एरिया समर्थनगरमध्ये येतो आणि आज आम्ही पोलीस बंदोबस्तामध्ये आज हे बांधकाम पूर्णपणे पाडून दिलं.
सर, किती मजले इमारत होती?
आणि हे रोहाऊसच्या बाजूला एक त्यांनी एक मजली बांधकाम होतं आणि वरती अजून एक रूम होता, त्यामध्ये बरंचसं सामान होतं. ते सामान आम्ही शिफ्ट करून त्याच्या बाजूच्या घरात जमा केलं. त्याला आम्ही सील करणार आहोत आणि त्यांनी योग्य पद्धतीने त्याची मागणी केल्यास त्यांना आम्ही सामान त्याचं परत करू.
तर घरमालकाचं नाव काय?
नाव बनसोडे म्हणून आहे ते, श्रीकृष्ण बनसोडे म्हणून.
सर,
तर यासारखी कारवाई पुढे पण सुरू राहणार?
हो, आपल्या माध्यमातून शहरातील नागरिकांना आमचं एवढंच आवाहन राहील की कुठल्याही प्रकारे महानगरपालिकेच्या मालकीच्या ज्या जागा आहेत त्यांच्यावरती अतिक्रमण करू नये, अन्यथा आम्हाला कारवाई करावी लागेल.
काय नाव आणि पद सर आपला?
काय नाव आणि पद काय?
मी मालमत्ता अधीक्षक आहे. जालना शहराचे मालमत्ता जे आहेत त्या आमच्याकडे ते अतिक्रमण विभाग प्रमुख आहेत आमच्या विभाग. आम्ही आज मी राहुल देशमुख.
नाव काय सर?